आज आपण बनवूया कैरीची चटपटीत चटणी. त्याच्यासाठी मी ह्या तीन कैऱ्या घेतल्यात. कैरी हे गावरान कैरी आहे, जास्त आंबट असते, पण चटणी एकदम टेस्टी बनते. हे तीन कैऱ्या मी छोट्या छोट्या पीसमध्ये कट करून घेते. हे बघा, तिन्ही पण कैऱ्या मी कट करून घेतल्यात. त्याला मिक्सरच्या जारमध्ये घालून घेते. त्यामध्ये आपण थोडे मसाले घालूया. थोडीशी कोथिंबीर, एक अद्रकचा तुकडा, चार लसणाच्या पाकळ्या, थोडेसे पुदिनाचे पानं, दोन चमचे साखर. कैरी माझी जास्त आंबट होती त्यामुळं मी साखर थोडी जास्त घातली आहे. अर्धा चमचा मीठ, तीन हिरव्या मिरच्या. हे आपण चांगलं मिक्सरमधून फिरून घेऊया. जास्त बारीक नाही, थोडंसं फिरवायचं आहे. हे बघा, मी एवढं बारीक केलं आहे. गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊ. ही चटणी एका वाटीमध्ये काढून घेऊ. चटणी खाण्यास एकदम टेस्टी बनते, एकदा जरूर करून बघा. कढईमध्ये थोडंसं तेल घातलं आहे, कमी जास्त तुमच्या टेस्टनुसार घालू शकता. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, मोहरी थोडीशी गरम झाल्यावर अर्धा चमचा जिरे घालून घेऊया. हे बघा, जिरे पण घातलेत. गॅस बंद करून त्याला थोडंसं तडतडू देऊया. हे सगळं आपण या चटणीवर घालून घेऊया. जिरे, मोहरी, तेल चांगलं मिक्स करून चटणी एकदम खाण्यासाठी तयार आहे. Thank you.